Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare,
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Prabhupada, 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 Jai Jai Prabhupada.
Prabhupada, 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 Jai Jai Prabhupada.
Gaur Hari Bol, Hari Bol, Hari Bol, Jai Gaur Hari.
Hari Bol, Hari Bol, Hari Bol, Jai Gaur Hari Bol.
Sankirtan की. गौर पौर्णिमा, आपल्याला गौर पौर्णिमा साजरी करायची आहे 16 तारखेला. अनाउन्समेंट करा मध्ये मध्ये, कुठे साजरी करायची, काय साजरी करायची ते तुम्ही ठरवा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna,
हा, come on.
Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna.
आज एकादश. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. हरे कृष्णा प्रभूजी, नाव सांगा आपलं प्रभूजी.
राघव प्रसाद दास.
वा वा, हरी बोल.
सुवर्ण माधव दास.
वा वा.
एकादशी निमित्त उपवासाचा प्रसाद आहे. हे साबुदाण्याचे पापड.
वा वा, हरी बोल.
प्रसादामध्ये केळी आणि भगर.
वा वा, हरी बोल. खूप छान.
सर्वांनी आवर्जून यावे. दर शनिवारी हा प्रोग्राम असतो. एका सोमेश्वर नगर विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर दुसरा शनिवार TPS मंदिर, TPS colony Ram मंदिर, परळी वैजनाथ.
हरी बोल. खूप छान अशी सेवा चालू आहे इथं. खरंच बघायला गेलं तर कुणी कोणाच्या घरचं नाही, पण देवासाठी, श्रीकृष्णासाठी खूप राबणारे सुद्धा भक्त आहेत आणि यांची नित्यसेवा पाहून खरंच मी तरी कोणत्या पात्रतात बसत नाही. हे आमचे सूरज प्रभू आहेत, हे पण खूप छान सेवा करतात. आणि राघव प्रभूला तर तुम्ही सर्वजण ओळखतातच. हरे कृष्णा. प्रसादाच्या सेवेसाठी आमचे युवराज प्रभू सुद्धा आहेत आणि ईश्वर गोपाल प्रभू पण आहेत. खूप छान अशी सेवा करतात, खूप छान प्रसाद ते करतात. फक्त एकच आहे की सर्वांना हरे कृष्णा हरे राम हा महामंत्राचा जप करायला सांगतात. सर्व टीम म्हणते तुम्ही या प्रसादाचा आनंद घ्या. आमचा प्रसाद ह्या पूर्ण सात्विक असतो, बिगर कांदा लसणाचा असतो. सर्वजण येतात आणि इच्छा फक्त एवढीच आहे की बाबा सर्वांना हरिनाम घ्या, हरिजप करा आणि आनंदी जीवन जगा. खरं तर बघायला गेलं तर इस्कॉन हे भगवद्गीतेचा प्रचार करत आहे, त्याच्यातून खूप काही शिकण्यासाठी. त्यासाठी तुम्ही सर्वजण एकदा तरी नक्की या. हा कार्यक्रम प्रत्येक शनिवारी असतो. एक शनिवार विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तर दुसरा शनिवार TPS colony Ram मंदिर.
सर्वांसाठी खूप छान आनंदाची बातमी म्हणजे कुठंतरी आपल्या धर्माचा प्रचार, आपल्या सनातन धर्माचा प्रचार, आपल्या प्रभू श्रीरामाचा, प्रभू कृष्णाचा प्रचार होत आहे. तर आपण आपले मुलं, कोणतं तरी व्यसन असावं माणसाला, त्यापेक्षा हेच व्यसन असलेलं चांगलं. हे आमचे उमाकांत भाऊ फड, ते पण खूप छान सेवा करतात. ते लहान मुलं पण देवाचं नाव घेऊन खूप सेवा पण करतात, प्रसादामध्ये मदत करतात. आणि एवढंच नाही तर स्वच्छतासुद्धा राखल्या जाते. स्वच्छता राखण्यामध्ये पण खूप छान लोक आहेत.